बुस्टर प्लांट जेनेटिक संभाजीनगर यांचा प्रतिनिधी म्हणून आज आम्ही शिवानी या गावामध्ये आलेलो आहे आणि प्रगतशील शेतकरी सुदाम भाऊ यांच्या शेतात मी आलो. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव सुदाम श्रीधर कोरडे, राहणार शिवनई, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर भाऊ, आपण हे बियाणं कसं आणलं, तुम्ही कुठून आणलं?
गजानन जाधव सरांचे फेसबुकला,
यूट्यूब.
व्हिडिओ बघतो, त्यांचे कार्यक्रम पण बघतो दर सोमवारी. तर त्याच्यामधून मग मला हे बुस्टर कंपनीचं ते त्यांची जाहिरात राहते, तर मग मला थोडं आवडलं त्यांचे व्हिडिओ आणि कापूस पण चांगला वाटला. त्याच्यामुळं मग मी त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि विचारलं कसं आहे, तर त्यांनी माहिती दिली. त्या माहितीच्या प्रमाणे मी ते हां, लागवड केली बुस्टरची.
लागवड केली तुम्ही? लागवड ही लागवड केव्हाची आहे तुमची?
12 जून.
12 जूनला ही लागवड केलेली आहे.
हो.
तर सध्या तुम्हाला आपल्या ह्या कापसाबद्दल काय लावतं, आपल्या शेतकरी बंधूंना थोडक्यामध्ये सांगा.
मी मागच्या वर्षी दुसऱ्या व्हरायट्या लावल्या होत्या.
बरोबर आहे.
त्या त्या व्हरायटीची भरपूर वाढ होती मागच्या वर्षीच्या, पण असा लाग नव्हता, लाग गळून जायचा.
ओ, बरोबर आहे.
आणि ह्या वर्षी काय झालं, लाग यांना चांगला धरून घेतला आणि कैरीची साईज पण चांगली आहे, कैऱ्या पण भरपूर आहे आणि पाती धारणा पण भरपूर आहे अजून.
सध्याच्या वेळेला तुम्हाला 15 जूनची लागवड असताना किती कैरी दिसते?
कैरी 25-30 कैरी मोठली चांगली बनलेली आहे.
अरे वा.
हां, तशी जर बघितली तर मग 40 कैरी बनलेली आहे अशी.
आणि पात्याची संख्या चालू आहे समजा आणखी.
आणि पात्याची बी भरपूर संख्या चालू आहे आणि जास्त गळ नाही. हे छोटाले पण कैऱ्या भरपूर आहे. ही पण कैरी आता ही बनलेली आहे, ही गळू शकत नाही.
हो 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 हो.
अशा कैऱ्या जर पकडल्या तर 50 कैरीपर्यंत गेलेलं आहे.
आणि थोडंसं तुम्ही जी मेहनत केली त्याबद्दल थोडंसं आमच्या शेतकरी बंधूंना सांगता.
मेहनतीचं काय, मी 2-3 पाळ्या मारल्या वखराच्या आणि जाधव सरांनी सांगितले त्या तसे कीटकनाशकांचा वापर केला आणि हे खत पण, राशन खत पण त्यांच्या सांगितल्याप्रमाणे दिलं. मी शेतकरी बंधूंना हेच सांगू इच्छितो की ही व्हरायटी चांगली आहे आणि ॲव्हरेज देणारी व्हरायटी आहे. 1-2 पाकिट लावायलाच पाहिजे, कारण की माल चांगला भरपूर आहे इथं.
धन्यवाद भाऊ, आपण आपल्या कंपनीच्या छावाही लावल्याबद्दल आणि आपल्याला शेतकऱ्याला मत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.